आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती. रेहमानची अव्वा. रेहमान एक शांत सौम्य स्वभावाचा तरुण होता. तो BPOमध्ये एक नोकरीस होता. आमच्या फाउंडेशनचा उत्साही कार्यकर्ता होता. तो तसा मितभाषी, कारणाशिवाय कधीच तोंड उघडत नसे. स्वतःच्या कामगिरीबद्दल तो कधी बढायासुद्धा मारायचा नाही. कामात तर तो एकदम तरबेजच होता. त्याच्यावर कोणतीही जबाबदारी सोपवा, ती 100% चोख पार पाडल्याशिवाय त्याला चालतच नसे. तो शनिवार आणि रविवार हे 2 दिवस फाउंडेशनचं काम करायचा. अनाथालयातल्या मुलांशी तो खूप कनवाळूपणे वागायचा आणि नेहमी स्वखर्चानं त्या मुलांसाठी खाऊसुद्धा आणायचा. त्यामुळे मला तो खूप आवडायचा. आम्ही अनेकदा एकत्र काम करायचो. त्यामुळे मी मूळची उत्तर कर्नाटकमधील धारवाडची आहे हे त्याला कळलं. माझ्या बोलण्याची धाटणी पण त्याच परिसरातल्या लोकांसारखी आहे आणि धारवाडी जेवणाबद्दल माझं प्रेम सर्वांनाच माहीत आहे. एक दिवस रेहमान माझ्यापाशी येऊन म्हणाला, मॅडम, या रविवारी जर तुम्हाला वेळ असला तर तुम्ही माझ्या घरी याल का? माझी आई आणि बहीण माझ्याकडे आल्या आहेत आणि हो, माझी आईसुद्धा धारवाड जिल्ह्यातलीच आहे. आमच्या घरच्यांनी तुमचे कन्नडमधले लेख आणि तुमची पुस्तकं वाचली आहेत. मी तुमच्याबरोबर काम करतो हे त्यांना कळल्यावर त्यांनी तुम्हाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तुम्ही आमच्याकडे दुपारी जेवायला याल का? तुझ्याकडे छान रुचकर धारवाडी जेवण मिळेल का? मी गमतीने म्हटलं. नक्की मिळेल मॅडम, माझी आई सुगरण आहे. बस कर हं रेहमान, आपली आई कितीही वाईट स्वयंपाक करत असली ना तरी आपल्याला तिच्या हाताच्या जेवणाची चव नेहमीच आवडते, कारण ती आपल्याला फार प्रेमानं रांधून खाऊ घालते ना, म्हणून ते जेवण इतकं रुचकर लागतं. तसं नाही काही, माझी आई खरंच सुगरण आहे. माझी बायकोसुद्धा तसे म्हणते. असं का? मग मात्र खरोखरच सुगरण असेल, कारण कोणतीही सून आपल्या सासूच्या स्वयंपाकाची उगीच तारीफ नाही करणार. पण धारवाड जिल्ह्यातल्या कुठल्या गावचे आहात तुम्ही? मग त्यानं रेनेबेन्नूर जवळच्या एका खेड्याचं नाव सांगितलं. मी ते कधी ऐकलेलंही नव्हतं. मी त्याच्या घरी जेवायला जायचं आनंदानं कबूल केलं. रविवारी मी फुलं घेऊन त्याच्या घरी गेले. त्याचं अपार्टमेंट नवीनच होतं. बानेरघाटा रस्त्यावरील प्राणी संग्रहालयाजवळ होतं. घरात शिरल्यावर त्याने त्याची पत्नी सलमाशी ओळख करून दिली. ती चांगली तरतरीत होती, दिसायलाही छान होती आणि एका बालवडीमध्ये शिक्षिका होती. मग त्यानं त्याच्या अव्वाला म्हणजे आईला हाक मारली. जरा वेळानं स्वयंपाकघरातून एक वृद्ध स्त्री बाहेर आली. तिचे केस पांढरे झाले होते. रेहमाननं तिची माझ्याशी ओळख करून दिली. ही माझी आई. तिला पाहून खरं तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. तिच्या कपाळावर चांगलं 4 आण्याच्या नाण्या एवढं मोठं कुंकू होतं. तिनं इरकली लुगडं नेसलं होतं आणि दोन्ही हातामध्ये कोपरापर्यंत हिरव्या बांगड्या घातल्या होत्या.
तिनं डोक्यावरून पदर घेतला होता. तिच्या चेहऱ्यावर तृप्त समाधानाचं हसू होतं. तिनं दोन्ही हात जोडून मला नमस्कार केला. इतक्यात दुसऱ्या खोलीतून रेहमानची बहीण बाहेर आली. ती दिसायला रेहमानपेक्षा खूपच वेगळी होती. रेहमान दिसायला गोरापान देखणा होता, पण ती मात्र काळी सावळी उंच होती. तिनं सुती साडी नेसली होती. आपल्या आईपेक्षा जरा लहान कुंकू लावलं होतं. तिनं हातामध्ये दोन दोन सोन्याच्या बांगड्या घातल्या होत्या. रेहमान म्हणाला, ही माझी बहीण उषा. ती हिरेकेरूरमध्ये राहते आणि ती आणि तिचे यजमान दोघे सुद्धा शिक्षक आहेत. रेहमानच्या आईकडे आणि बहिणीकडे पाहून मी बुचकळ्यात पडले, पण मी त्याला काही विचारलं नाही. मी जरा निवांत बसल्यावर उषा म्हणाली, मॅडम, आम्हाला तुमच्या कथा फार आवडतात. त्या आम्हाला खूप आपल्याशा वाटतात. तुम्ही लहान मुलांसाठी ज्या लिहिलेल्या कथा आहेत ना, त्या मी विद्यार्थ्यांना सुद्धा सांगते. सलमा पण आता आमच्या गप्पांमध्ये सामील झाली. मला सुद्धा आवडतात हं तुमच्या कथा, पण आमच्या बालवाडीची मुलं अजून जरा लहान आहेत ना, त्यांना नाही त्या कळणार. रेहमान किंचित हसून म्हणाला, माझ्या आईला आणि बहिणीला पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? आज मी तुम्हाला माझीच कहाणी सांगणार आहे. मग त्याची आई स्वयंपाकघरामध्ये गेली आणि त्याची बहीण टेबल साफ करू लागली आणि सलमा आपल्या सासूबाईंना मदत करण्यासाठी आतमध्ये निघून गेली. आणि मग तिथे आता आम्ही दोघेच उरलो होतो. मॅडम, मी मुसलमान असताना माझी आई आणि बहीण हिंदू कशा, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? माझी ही कहाणी आहे ना, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण मनामध्ये कोणत्याही जाती धर्माच्या विषयी कसलाही पूर्वग्रह न बाळगता तुम्ही सर्वांना समभावाने मदत करता, ते मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. मला चांगलं आठवतं, तुम्हीही एकदा मला म्हणाला होता ना, आपण कुठल्या जाती धर्मात जन्माला यावं हे काही आपल्या हातात नसतं, त्यामुळे आपण आपला धर्म आणि जात ही आपली ओळख कधीच बनवू नये. रेहमान क्षणभर थांबून पुढे म्हणाला, मॅडम, माझा पण या गोष्टीवर विश्वास आहे, कारण मला सुद्धा याच पद्धतीने वाढवण्यात आलं आहे आणि त्यामुळंच मला माझी कहाणी आणि माझा जीवनाबद्दलचा दृष्टिकोन हे दोन्ही तुम्हाला सांगायचं आहे. रेहमाननं त्याची कहाणी सांगायला सुरुवात केली. 30 वर्षापूर्वीची गोष्ट. आमच्या खेड्यामध्ये जरा गावाबाहेर दत्तूराम आणि काशीबाई हे जोडपं 6 महिन्याच्या मुलीसह म्हणजे उषासह राहत होते. ते ज्या शेतामध्ये काम करायचे त्या शेताचे मालक म्हणजे श्रीकांत देसाई, ते मुंबईला असत. त्यांची 10 एकराची शेतजमीन होती. श्रीकांत देसाई वर्षातून एकदाच वसुलीसाठी गावाकडे येत. शेत इतकं मोठं होतं की त्याची देखभाल करणं दत्तूराम आणि काशीबाई यांना जड जायचं. मग त्यांनी आपल्या मालकाला आणखी एका जोडप्याला आपल्याबरोबर शेतात कसायला आणण्याची विनंती केली. शिवाय तेवढीच आपल्याला सोबत होईल असा विचारही त्यांच्या मनामध्ये आला. मग श्रीकांत देसाईंनी जरा इकडे तिकडे विचारपूस सुरू केली. लवकरच त्यांना पाहिजे होतं तसं जोडपं सापडलं. काही दिवसातच फातिमाबी आणि हुसेन साब तिथे येऊन दाखल झाले. शेतातील घराच्या अर्ध्या हिश्श्यामध्ये त्यांनी बिराडं थाटली. राहिलेल्या अर्ध्या भागामध्ये दत्तूराम आणि काशीबाई राहू लागले. हुसेन साब आणि दत्तूराम यांचं लगेच मेतकूट जुळलं, पण काशीबाई आणि फातिमा यांचं मात्र अजिबातच पटेना. त्या दोघी काही वाईट नव्हत्या, पण त्यांचे स्वभाव वेगवेगळे होते. काशीबाई जरा भांडखोर होती, ती फारच स्पष्ट व्यक्ती होती, बोलायचीही मोठ्या आवाजामध्ये, भरपूर कामसू होती. पण फातिमा शांत अबोल होती, तिला कामाचा खूप आळस होता आणि त्यांच्यामध्ये सारखी भांडणं होऊ लागली. एका कोंबडीचं निमित्त झालं. काशीबाईची कोंबडी फातिमाबीच्या अंगणात येऊन अंडी घालायची. फातिमाबी ती अंडी परत करायची नाही. तिला वाटायचं ती अंडी तिच्याच कोंबडीची आहेत. काशीबाईनं आपली कोंबडी फातिबाईच्या कोंबडीपेक्षा वेगळी ओळखू यावी म्हणून तिला रंगसुद्धा लावला होता. त्या दोघींसाठी एकच विहीर होती. मग त्यावरून भांडणं. नेमकी दोघींना एकाच वेळी त्या विहिरीवर भांडी घासायची असत, नाहीतर कपडे धुवायचे असत. शिवाय त्यांची त्याच्या बकऱ्यांवरून सुद्धा भांडणं जुंपायची. फातिमाबीच्या बकऱ्या काशीबाईच्या झाडाचा पाला ओरबडून खायच्या, फुलांची नासधूस करायच्या. तिला पूजेसाठी नेमकी ती फुलं हवी असायची. कधीतरी काशीबाईच्या बकऱ्या फातिमाबीच्या अंगणात जाऊन लेंड्या टाकायच्या. मग फातिमाबी त्या लेंड्यासुद्धा परत करायची नाही. मग त्या लेंड्याचं एवढं काय? मी मध्येच म्हणाले, मॅडम, लेंड्या खत म्हणून वापरण्यात येतात. हां हां, आलं लक्षात. मग पुढे काय झालं? मी रेहमानला विचारलं. त्यांची भांडणं अशीच चालू राहिली. आपण उगीचच मालकांना सांगून हे दुसरं कुटुंब इथे बोलावून घेतलं असं कधीतरी काशीबाईच्या मनात यायचं. ही फातिमाबी इकडे राहायला येण्यापूर्वी आपण किती आनंदामध्ये होतो असे तिला वाटायला लागलं. फातिमाबीला सुद्धा हे शेत सोडून दुसरीकडे निघून जावं असं वाटायचं. पण हुसेन साहेब मात्र तिचं काही एक ऐकायला तयार नव्हते. ते म्हणायचे, तुम्ही बायका उगा क्षुल्लक गोष्टींवरून भांडता. आपल्याला इथे पैसे कमावण्याची चांगली संधी चालून आली आहे. इतकी सुपीक जमीन आहे, भरपूर पाणी आहे, आपले मालक किती चांगले आहेत, इकडे येत सुद्धा नाहीत. आपल्याला इथे भाज्यासुद्धा सहज पिकवता येतील. इथे जवळपास इतकं चांगलं काम मिळणार तरी कुठे? तू सुद्धा आळस झटक, तुझा अहंकार जरा बाजूला ठेव आणि त्या काशीबाईसारखी काम करत जा. तिच्याशी जरा जुळवून घे. घरात दुसऱ्या भागातही अशा स्वरूपाचं संभाषण होई. दत्तूराम आपल्या बायकोला सुनावत, इतकी भांडत जाऊ नकोस ग, जरा त्या फातिमासारखं शांत राहत जा ना. ती आळशी असली तरी स्वभावानं चांगली आहे. पण नेहमीप्रमाणेच त्या दोघी आपापल्या नवऱ्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत. दिवस जात होते. आता काशीबाईंची मुलगी उषा 2 वर्षांची झाली होती. फातिमाबीला मुलांची आवड होती. उषा शेतामध्ये खेळायची, फातिमाबीला ते बघायला आवडायचं. फातिमाबीला मेहंदी लावायला खूप आवडायचं. ती शेतातल्या मेहंदीचा पाला वाटून स्वतःच्या हाताला लावायची. उषा त्यावेळी नेमकी तिच्या शेजारी जाऊन बसत. मग घरी येऊन म्हणायची, आई, फातिमा काकूसारखी तू का नाही लावत हाताला मेहंदी?
ते ऐकून काशीबाई चिडायची. ती म्हणायची, हे असलं हाताला मेहंदी लावून बसायचं फातिमालाच जमणार. तिचा नवरा शेतामध्ये राबतो आणि वर तिला स्वयंपाकघरातही मदत करतो. ही आपली खुशाल पलंगावर रेडिओ ऐकत बसते. मी जर असं केलं तर तुझे वडील घरी आल्यावर मला स्वयंपाकात मदत करणार आहेत का? त्या दोघींचं ते बोलणं फातिमाबीच्या कानावर पडायचं. पण तरीसुद्धा तिची आणि उषाची मात्र मैत्री तशीच कायम राहिली. मग फातिमाबीला दिवस राहिले. आता तर ती आणखीनच आळशी झाली. अखेर 9 महिने पूर्ण झाले. मग त्यांच्या दूरच्या नात्यातलीच एक बाई तिचं बाळंतपण करायला येऊन राहिली. काही दिवसानंतर गावात कसला तरी उत्सव होता. दत्तूराम आणि त्याच्या घरचे त्या उत्सवाला गेले होते. ते जेव्हा परत आले तेव्हा फातिमाबी जिथे नव्हती तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. तिचा मुलगा झाला होता, पण तिची प्रकृती अत्यंत गंभीर होती आणि दुसऱ्याच दिवशी फातिमाबी गेल्याची बातमी आली. त्या नवजात अर्भकाला घेऊन हुसेन साब घरी परत आले. बाळाची काळजी घेण्यासाठी ती नात्यातली बाई एक महिनाभर थांबली आणि मग परत गेली. इतक्या तान्ह्या बाळाला सांभाळणं हे हुसेन साबसाठी महाकर्मकठीण काम होतं. हुसेन साब किंवा फातिमाबी यांना कुणीही नातलग नव्हते. त्या बाळाचा सांभाळ करायला कोणीच नव्हतं. त्याचे सगळे नातेवाईक मोलमजुरी करूनच पोट भरत असत. मग या तान्ह्या बाळाचा भार कोण उचलणार? दत्तूराम स्वभावानं चांगले होते. त्यांना हुसेन साहेबांविषयी सहानुभूती वाटली. हुसेन साब यांनी शेतात कमी काम करून बाळाची काळजी घेण्यासाठी जास्तीत जास्त वेळ घालवावा असं त्यांनी सुचवलं. इतक्या तान्ह्या बाळाला सांभाळणं फारच कठीण काम होतं. एका रात्री ते बाळ सतत रडत राहिलं. काशीबाईला शेवटी ते असह्य झालं. तिला वाटलं हे आता अति झालं. किती झालं तरी ते एक तान्हं बाळ होतं. लहान बाळाला सांभाळण्याच्या बाबतीमध्ये स्त्रिया आणि पुरुष यांच्यामध्ये फरक असतो. तिच्या अंतर्यामी दडलेली आई तिला स्वस्थ बसू देईना. तिनं आपल्या पतीची वाटसुद्धा न बघता सरळ शेजारी हुसेन साब यांच्या दरवाजावर टकटक केलं. हुसेन साब यांनी दरवाजा उघडला तेव्हा ती त्यांना म्हणाली, हुसैनी, त्या बाळाला द्या बघू माझ्याकडे. मी सुद्धा एक आई आहे. त्याला शांत कसं करायचं ते मला कळतं. मग तिनं त्यांच्या हातून त्या बाळाला घेतलं आणि त्याला पदरात गुंडाळून छातीशी धरून घरी आली. ते बाळ लगेच रडायचं थांबलं. ते बाळ जन्मल्यापासून आज पहिल्यांदा हुसेन साब शांत झोपू शकले. दुसऱ्या दिवशी काशीबाई हुसेन साबला म्हणाली, तुम्ही परत लग्न करेपर्यंत मी तुमच्या बाळाचा सांभाळ करीन, काही काळजी करू नका. फातिमाबीशी असलेलं आपलं वैर ती केव्हाच विसरून गेली होती. त्याबद्दल तिलाच लाज वाटायची की आपण उगाचच भांडणं केली म्हणून, आपण असं वागायला नको होतं.
बाळाचं रेहमान असं नामकरण करण्यात आलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हुसेन साबनी परत लग्नच केलं नाही. रेहमान काशीबाईच्या घरातच लहानाचा मोठा होत होता. तो आता काशीबाईला अव्वा म्हणून हाक मारी. उषा त्याची अक्का झाली. रात्रीचा रेहमान हुसेन साबच्या घरी त्यांच्याजवळ झोपायचा, पण सकाळ उजाडले की तयार होण्यासाठी तो काशीबाईंच्या घरी धावायचा. उषा अंघोळ वेणी करून आपली आपण तयार व्हायची, तर रेहमानला अंघोळ घालण्यापासून सगळंच काशीबाईंना करावं लागायचं. ती दोघांचा नाश्ता बनवायची, शाळेचा डबा भरायची आणि शाळेत सोडायला जायची. उषा खरं तर रेहमानपेक्षा मोठी होती, पण काशीबाईनं त्यांना शाळेत मुद्दाम एकाच वर्गात घातलं होतं. दुपारी काशीबाई शेतात काम करायची आणि संध्याकाळी दोघांना शाळेतून घरी येऊन यायची. हुसेन साहेब रेहमानसाठी रात्री स्वयंपाक करायचे, मग दोघं जेवून रात्री त्यांच्याच घरी झोपत. हे असं चाललं होतं. आता रेहमान 10 वर्षाचा आणि उषा 12 वर्षाची झाली होती. हुसेन साहेब आजारी पडले. त्यांच्याकडची सगळी शिल्लक त्या दुखण्यामध्ये खर्च झाली आणि इकडे काशीबाईनं 2 म्हशी घेऊन दुग्धव्यवसाय सुरू केला होता. आता आपल्या पतीपेक्षा काशीबाईची कमाई जास्त होती. त्याच वर्षी हुसेन साहेब क्षयरोगानं निधन पावले. आता रेहमान एकटा पडला. हुसेन साहेबना मूठ माती द्यायला फारसं कोणी उपस्थित सुद्धा नव्हतं. रेहमानचा एक दूरचा काका तेवढा आला होता, पण आपण आपल्या पुतण्याचा सांभाळ करू असं मुल्ला साहेबांना वचन देऊन निघूनच गेला. पण प्रत्यक्षात मात्र रेहमानला नेण्याची वेळ आली तेव्हा तो आलाच नाही. पण काकणभरही विचार न करता दत्तूराम आणि काशीबाई यांनी त्याला आपल्या घरी ठेवून घेतलं. रेहमानही तिथे आनंदामध्ये राहू लागला. रेहमानच्या धर्माविषयी काशीबाई अत्यंत जागरूक होती. दर रविवारी ती त्याला नमाज पढण्यासाठी पाठवायची. त्याचप्रमाणे गावातल्या मशिदीमध्ये कुराणाचे पाठ शिकायला पण त्याला पाठवायची. गावात मुसलमान वस्ती तशी कमीच होती, तरी पण त्यांचे सण आले की रेहमान मुद्दाम त्यात सहभागी होण्यासाठी पाठवायची. घरी जेव्हा हिंदूंचे सण साजरे होत तेव्हा रेहमान अर्थातच त्यात भाग घेत असे. काही दिवसांनी दोन्ही मुलांसाठी दत्तूराम आणि काशीबाईंनी 2 सायकली विकत घेतल्या. मग उषा आणि रेहमान सायकलनं शाळेत जाऊ लागले. पुढे ते एका कॉलेजमध्ये शिकण्यासाठी जाऊ लागले, तेही सायकलने. काही वर्षानंतर दोघेही पदवीधर झाले. पदवी हातात मिळण्याच्या दिवशी काशीबाई रेहमानला म्हणाली, दुर्दैवाने तुझ्या आईवडिलांचे फोटो काही आपल्याकडे नाहीत, त्यामुळे मक्केच्या दिशेने तोंड करून बस आणि अल्लाची प्रार्थना कर. फातिमाबी आणि हुसेन साहेब यांचं स्मरण करून प्रार्थना कर, त्यांचे आशीर्वाद तुला लाभतील. आता तू मोठा झाला आहेस, स्वतंत्र झाला आहेस. पुढच्याच महिन्यामध्ये उषाचं लग्न होऊन ती सासरी जाईल. तुमच्या दोघांच्या बाबतीत माझी जबाबदारी आता खऱ्या अर्थाने संपली. काशीबाईंनी प्रेम आणि तिची निष्ठा यामुळे रेहमानचं अंतःकरण हेलावून गेलं. त्याला आपल्या सख्ख्या आईचा चेहराही पाहून माहीत नव्हता. त्यानं अल्लाची आणि आपल्या मृत आईवडिलांची मनापासून प्रार्थना केली आणि मग तो काशीबाईंच्या पाया पडला आणि म्हणाला, अव्वा, तूच माझी अम्मी आणि तूच माझी मक्का.
रेहमाननं बंगळुरूच्या एका BPOमध्ये नोकरी मिळाली. तो घर सोडून बेंगलोरला आला. काही वर्ष त्यानं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या केल्या आणि पुढे त्यांनी त्याच्या करिअरमध्ये चांगली प्रगती केली. त्याला चांगला पगार मिळू लागला. आपल्याच एका मित्राच्या लग्नात त्यानं सलमाला पाहिलं आणि पाहता क्षणी तिच्या प्रेमात पडला. काशीबाई आणि दत्तूरामच्या परवानगीनं त्यानं सलमाबरोबर निकाह केला. रेहमानची कथा सांगून संपली तेव्हा तो खूप भावनाविवश झाला होता. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी तरारलं होतं. मला काशीबाईंचं फार नवल वाटलं. ती खरं तर अशिक्षित होती, पण तिचे विचार, तिची जीवनमूल्य किती श्रेष्ठ दर्जाची होती. तिच्या विनम्र स्वभावामुळे आणि विशाल हृदयामुळे मी आश्चर्यचकित झाले. काशीबाईनं रेहमानला त्याच्या स्वतःच्या धर्मानुसार वाढवून सुद्धा त्याच्यावर पोटच्या मुलासारखं प्रेम केलं होतं. एव्हाना जेवण तयार झालं होतं. उषानं आम्हाला जेवायला हाक मारली. जेवण खरोखरच रुचकर स्वादिष्ट होतं. जेवता जेवता मी उषाला विचारलं, आज तू कशी काय इकडे आलीस? मला शाळेला सुट्टी होती, त्याला जोडून रजा घेऊन मी इकडे आले, म्हणजे मला पंचमीपर्यंत राहता येईल. पंचमी हा मुलींचा सण. विशेषतः लग्न झालेल्या मुली हा सण साजरा करतात. त्या दिवशी त्या मुद्दाम आपल्या भावाच्या घरी भेटायला येतात. तशाच प्रकारचा हा सण. या प्रसंगाच्या निमित्तानं मला आपल्या इतिहासातील एका कथेची आठवण झाली. या कथेनुसार राणी करुणावती हिनं सम्राट हुमायून यास राखी पाठवून त्यानं आपलं रक्षण करावं अशी त्याला विनंती केली होती. आता माझं लक्ष जेवण घराच्या भिंतीकडे गेलं आणि मला दिसलं रेहमानच्या घरी मक्का आणि कृष्ण भगवान यांच्या तसबिरी शेजारी शेजारी टांगण्यात आल्या होत्या.